नमस्कार मंडळी, आमचे भांडणं होत राहते पा. या बाई रडू राहिली. हिला कधी कधी काही चांगलं बी सांगाव तर हिला राग येतो मावा.
राग नाही येत. तुम्ही बी सांगा, तुमचा नवरा जर तुम्हाला फडकन बोलला आणि नंतर गोड बोलला, तुम्हाला हसू येईन का?
अरे पण नवरा कधी बी चांगलंच सांगतो.
फडकनच बोलून का?
अरे मग चार वेळेस तुला अगोदर चांगलं सांगितलेलं राहतं ना. काही समजून सांगावं तिला तर पटतच नाही, म्हणून माणूस फडकन बोलतं. अरे माझ्यासारखा नवरा भेटला तुला, अभिमान वाटू दे. काय हू? तर आज आम्ही चाललो संभाजीनगरला आणि तिथं जाहिराती आहे ना
दवाखान्याची.
तर सोनूच्या मम्मीनं हा ड्रेस घातला पा. जुनाच ड्रेस आहे का?
हा.
आम्ही काही नवीन घेत नाही. कोणा दिला मग हा?
माझ्या आधीचे ड्रेस आहे. जेव्हा मी संभाजीनगरला राहत होते तेव्हा मी ड्रेस घालत होते. इथं मी फक्त कुठं जायचं यायचं तेव्हा ड्रेस घालते.
कारण इथं बाया नाव ठेवत्या.
इथं सगळ्या बाया नाव ठेवत्या.
लग्न झालेलं बाईनं साडीच नेसावं आहे ना?
आणि डोक्यावर पदर ठेवा.
हा, आणि 24 तास साडी.
हा.
मग भलं तिला त्याच्यात अनकम्फर्टेबल वाटू द्या किंवा काही वाटू द्या, तिला गाऊन घालायचा नाही, ड्रेस घालायचा नाही. पण मी तुला परवानगी दिली.
माझ्या सासू सासऱ्याची बी परवानगी आहे, नवऱ्याची बी आणि आमच्या सगळ्या घराची आहे. कारण की आम्ही तिकडं संभाजीनगरला राहत होतो तेव्हा ड्रेस आणि साड्या दोन्ही घालत होते. इथं आल्यावर बी घालते, गाऊन बी घालते. पण इथं गाऊन घातलं का म्हणते झबला घातला, इथल्या बायका नाव ठेवता.
काही काही लोक असे बी कमेंट करते की याच्याकडे पैसे आले, फेमस झाले म्हणून ड्रेस घालायला लागले.
नाही नाही, तसं काहीच नाही. मी नवीन ड्रेस, तुम्ही माझा ड्रेस बघितला असेल, माझे ड्रेस आहे ना 10-10 वर्ष अगोदरचे. मी नवीन ड्रेस आता घेतलेलाच नाही. ह्याच्यामुळे या बऱ्याच दिवसामध्ये म्हणजे व्हिडिओ चालू केल्यापासून नाही घेतला आणि त्याच्या आधी 1-2 वर्षापासून घेतलेला नाही.
तर आज मोटरसायकलवरचा प्रवास आहे, तर तिला असं दोन्हीकडे पाय टाकून बसता याव, कम्फर्टेबल आणि सुरक्षित. गाडीत पदर गिदर गुताचं काम नाही. एका साईडला
मान आणि पाठ एक होती, बसू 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 बसू.
हा, आणि ती परत गरोदर आहे.
हा, त्याच्यामुळं.
तिला कम्फर्टेबल वाटाव आणि सुरक्षित प्रवास व्हावं. लोकायला काय, लोक नावच ठेवते इकडं गाऊन बी.
पण मला असं वाटतं साडीपेक्षा आहे ना ड्रेस चांगला आहे. माणसाला आहे ना काम बी पटपट करता येतं, कुठून पोट दिसत नाही, कुठून पाठ दिसत नाही. असा पदर घ्या, असा पदर करा. तर तीन तीन वेळेस हे काम ते केल्यापेक्षा ड्रेस चांगला आहे. पण हे खेड्यातल्या लोकांना नाही पटत.
हा, बऱ्याच ताईंनी कमेंट केली की शिवकन्या तू आता गरोदर आहे तर गाऊन पण घालायचं आहे.
आणि साडी घातल्यानं मला गुदमारल्यासारखं होतं. बरोबर आहे त्या ताईचं, त्यांनी बरोबर कमेंट केली.
हा, तर ज्याच्यात आपल्याला कम्फर्टेबल वाटतं ते कपडे घालावं माणसानं.
तेच घालायला पाहिजे.
लोक तर काय आपण व्हिडिओ काढतो म्हणून बी नावं ठेवते, आपण त्याच्याकडे ध्यान दिलं का? मग आपण कपडे कसे घातले याच्याबद्दल त्यानं काही म्हणलं त्याच्याकडे ध्यान देणार आहे का?
नाही.
मग छान दिसती तू ड्रेसमध्ये.
तरी मला अजून डोकं ते विसरायचंय, मेकअप करायचंय.
हा, आणि हिला सांगा की मला भांडत जाऊ नको.
मी भांडतच नाही यायला, पण हे मला टुचूक टुचूक बोलत राहते, कायम टुचूक टुचूक बोलत राहते.
कोणतीच बायको तिची चूक मानत नाही कधी आणि स्वतःला इतकी हुशार समजती ती.
हुशारच राहते ती पहिल्यापासून.
कशाची हुशार राहती?
आमच्या घरात मीच मोठी होते, माझंच सगळेजण ऐकत होते.
आपण इथं मी मोठा आहे ना तुझ्यापेक्षा 2 वर्षाना, तुझ्यापेक्षा 2 उन्हाळे शिल्लक खायले ना म्या.
पण आमच्या घरी तर मग सगळं ऐकत होते ना.
इथं कोण ऐकन?
मग हेच राहतं, आपल्या आपल्या घरीच माणसाचं ऐकते. एकदा नवऱ्याच्या घरी आलो कोणी ऐकत नाही आपलं.
तर मग तू बी कशाला असं वाटू देते की नवऱ्यानं ऐकावच म्हणून? हा दोघायचा संसार आहे ना, दोघांना एकमेकाच्या विचारानं करावं असं वाटत नाही का तुला?
मला वाटतं टुचूक टुचूक मला बोलूच नाही तुम्ही.
अरे टुचूक टुचूक बोलासारखं करू नाही ना.
का करते मी? मला जसं बोलता येतं व्हिडिओ मध्ये मी तसं बोलते. ते मला म्हणते की तू कसं कसं बोलते, कसं बोलते मी?
गँग गँग गुंग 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 करती.
असं करते म्हणे.
स्पष्ट बोलाव.
तुम्हाला मग गांग गांग गुंग गुंग ऐकू आलं का कधी? मला जसं बोलता येतं मी तसं बोलते.
मी कट करून टाकतो ती व्हिडिओतून गँग गँग गुंग गुंग <laughs> म्हणून त्याला ऐकून येणार.
एक तर मी 10वी शिकेले.
शिक्षणाचा आणि वागण्याचा काही संबंध नसतो.
मग माणूस जितकं जास्त तू म्हणते शिकल्यावर तितकं जास्त व्यवस्थित बोलता येतं, मला नाही बोलता येत व्यवस्थित.
अरे मी तुला किती स्वातंत्र्य देतो. घरात मी म्हणतो कधी की भाजी अशी केली तशी केली,
अन्नाला नाव नाही ठेवू माणसाना.
ठेवतो का मग मी? परत कुठं बाहेर जाऊन बसतो मी? दिवसभर इथंच राहतो ना, हिंडत बसतो का मोक्करवानी?
आमच्या घरी ती पद्धतच नाही ती.
परत तुला कपडे हेच घाल हे घालू नको असं काही म्हणतो?
तुम्हाला काहीच म्हणत नाही, पण तुम्ही मला टुचूक टुचूक बोलायचो नका सोनूच बाप्पा.
अरे तुला चुका सुधारण्यासाठी बोलतो मी.
माझ्या काही चुका राहत नाही कधीच.
तुला खूप स्वातंत्र्य देतो मी. तिच्या मनाना जावा उठायचं तवा उठ, जे करायचं ते कर, बरोबर आहे का? मग तरी बी तुला माहीत तकलीफ होती. बाकीचं जग पाय जरसक. माझ्या सगळ्या माझ्या बहिणींना व्हिडिओ पाहणाऱ्या विनंती आहे की आपापल्या नवऱ्याची कदर करा.
पहा कसे राहते नवरे, सगळ्याचे सारखेच राहते.
नाही, कदर करा, त्यांची इज्जत करा. रोज सकाळी दर्शन घ्या जा. पती हा परमेश्वर राहतो. घेते का मग कधी दर्शन?
अहो तुम्हाला टुचूक टुचूक बोलायचो नका ना मग.
अरे कोणत्या नवऱ्याला अपेक्षा नाही राहत त्याच्या बायकोनं दर्शन घ्याव, हे कराव, त्याला मोठेपणा द्या. त्याला फक्त असं वाटतं की त्याच्या बायकोना घरात शांतता ठेवाव, बरोबर आहे का?
तेवढीच आशा आहे. तर हा ड्रेस घातला बघा सोनूच्या मम्मीनं आणि गाऊन पण घालायचा आहे तू, आहे का नाही? तुला कम्फर्टेबल वाटणं असं जग, जगाची काही पर्वा नाही करायची.
पण ते काय होतं, फॉलोअर मंडळी भेटायला ते आपण दिवसभर गाऊन मध्ये राहतो, तर त्याच्यामुळे मला चांगलं नाही वाटत पा. मग मी कधी बघते असा अंदाज दुपारून मग गाऊन घालून घेते, सकाळून घालत नाही. कोणी अचानकच आमच्या घरी येतं भेटायला, त्याच्यामुळे मी घालत नाही, कारण की बाहेरचे लोक आल्यावर चांगलं नाही वाटत.
आणि ज्या बाया आजूबाजूला नावं ठेवत होत्या, म्हणजे ज्या बाया म्हणण्यापेक्षा एकच बाई होती, तिला लई त्रास व्हायचा.
गाऊन घातलं की. त्या बोलून तर काही त्यांनी मला दाखवलं नाही कधी की घालू नको, पण त्यांना त्रास होता झबले झुबले घातल्याचा.
हा, पण आम्हाला आनंद आहे, त्यांची बी सुनबाई घालते आता, आहे का नाही?
तर त्या पण आता झबले घालते.
कारण आजकालच्या पोरी काही ऐकत नाही.
नाही का नाही, प्रत्येकाला प्रत्येकाचं स्वातंत्र्य पाहिजे.
हा, आणि
तिचं तिचं मन आहे, तिला पण तसं वागू वाटतं, राहू वाटतं.
आपण काय खायचं, कसे कपडे घालायचे, कुठं जायचं याचं आपल्याला स्वातंत्र्य आहे.
बरोबर आहे.
शहरातल्या लोकांना कोण नावं नाही ठेवत.
नाही,
आपण खेडेगावात राहतो म्हणूनच आपण बंधनात राहायचं का? आणि ठीक आहे, आपली संस्कृती आहे साडी वगैरे नेसायची, पदर घ्यायची, मग ती संस्कृती आपणच जपायची का खेड्यातल्या लोक आहे ना?
बरोबर आहे.
मग
तसं आपण लग्नात, कार्यात, देवाला, धर्माला, इकडं तिकडं पूजापातीच्या वेळेस आपण साड्याच नेसतो, तेव्हा ड्रेसवर नाही करत ना.
तर असं आहे, सोनूच्या मम्मीला समजून सांगा, तिला माझ्यासारखा नवरा भेटला, कदर कर मई. तर चला मंडळी, व्हिडिओ खूप मोठा होतोय.
पण तुम्ही बी त्यांना सांगा, शेवटचं सांगू राहील तुम्हाला मी की मला टुचूक टुचूक बोलू नका म्हणून.
काही बोलत नाही मी तुला टुचूक टुचूक, आणि पहिल्यांदा तुला समजून सांगतो मी, नंतर मग चिडून बोलतो टुचूक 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 टुचूक. <laughs> तर चला, धन्यवाद, बाय. व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा.
चाललो आम्ही आज संभाजीनगरला मग.
हा, धन्यवाद.